Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. सासवडचा पांढरओढा आणि चांबळी नदी स- मैला मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरचा आणखी एक प्रताप. आता ड्रेनेजचं पाणी सोडणारा पाईपच टाकलाय मातीखाली गाडून. मग पाईप दिसला नाही म्हणजे पाणी सोडलेलं तरी कसं दिसणार? ही नवीन शक्कल आता बिल्डरने शोधलेली आहे. एकंदरीत काय की जे सांडपाणी सोडणारा पा पाईप होता तो पाईप बुजवल्यानंतर आता कोणालाही लक्षात येणार नाही की सांडपाणी सोडलं जातंय. मैला मिश्रित सांडपाणी सोडण्यासाठी दुसरी काय पर्यायी व्यवस्था केलेली आहे हे मात्र नक्की कळतच नाही. आता प्रश्न हा आहे की पाईप गाडला म्हणजे मैला मिश्रित सांडपाणी सोडण्याचा प्रश्न मिटला का? अगोदर सोडलेलं पाणी आत्ताही नदीपात्रात साठलेलं आहे. त्या पाण्याची दुर्गंधी पसरते आहे. त्या पाण्यामुळं नदीतील जलचर आणि वनसंपदा धोक्यात आलेली आहे. पर्यावरणाची झालेली हानी भरून निघणार का? निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरची ही शक्कल आता चर्चेचा विषय बनलेली आहे. सांडपाणी सोडणारा पाईप दिसतोय म्हणून त्यावरती माती टाकण्यात आलेली आहे. आता प्रश्न हा आहे की मग निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीचं मैला मिश्रित सांडपाणी मुरतंय तरी कुठं? आता या बिल्डरला अभय कुणाचा आहे हा देखील मोठा चर्चेचा विषय सध्या सासवडमध्ये रंगलेला आहे. एकंदरीत काय की वारंवार बातम्या प्रसारित हो झाल्यानंतर बिल्डरला थोडी का होईना पण जाणीव झाली की आपलं काहीतरी चुकतंय. परंतु चूक सुधारण्याऐवजी बिल्डरने आता ही नवीन शक्कल शोधलेली आहे की सांड मैला मिश्रित सांडपाणी सोडणारा पाईपच मातीखाली गाडून टाकलाय. जर पाईपच दिसला नाही तर सोडलेलं पाणी देखील दिसणार नाही. परंतु प्रश्न आता हा आहे की मग निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीचं मैला मिश्रित सांडपाणी कुठे सोडलं जाणार? या बाबतीत आता नगरपालिका खरंच कारवाई करणार आहे की तात्पुरती पोपटपंची आणि कागदी घोडे नाचवून हे प्रकरण दाबलं जाणार आहे, अशी देखील चर्चा मोठ्या प्रमाणावरती सासवडचे नागरिक, शेतकरी व सोपानदेव मंदिर आणि सं संगमेश्वर मंदिराचे भक्तभाविक करत आहे. धन्यवाद.